नमस्कार, मी संतोष पवार आणि आपण पाहतात Nirbhid Patrakar news network. Buddhist Prerana group Maharashtra राज्य यांच्या वतीने विविध क्षेत्रात कोरोनाच्या काळात देखील आपले कार्य व्यवस्थितपणे पार पाडणाऱ्या मान्यवरांना कोविड-योद्धा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम दापोडी येथील बौद्ध विहारात पार पडला. कोरोनाच्या काळात देखील या मान्यवरांनी आपले कार्य व्यवस्थितपणे चालू ठेवले होते. याची दखल बुध्दीस्ट प्रेरणा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी घेतली आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांना कोविड-योद्धा हे सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची.